तुम्ही कधी या पद्धतीनं वर्षभर टिकेल असा कैरीचा चटपटीत पदार्थ केलाय का? नसेल केला तर नक्कीच करून बघा. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताज्या कैरीपासून वर्षभर टिकेल असा चटपटीत पदार्थ किंवा मग याला तुम्ही कैरीचे कापसुद्धा म्हणू शकतात. हे वर्षभर टिकतात, जेवायला बसल्यानंतर तोंडी लावायला म्हणून घेऊ शकता. रेसिपी फारच सुंदर आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. किती कैरीचे काप बनवायचे त्या हिशोबाने कैऱ्या घ्या. कैऱ्या कधीही ताज्या घ्यायच्या आणि विशेष म्हणजे यासाठी गावरान कैरीच हवी. सुरुवातीला या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून चिकाचा भाग काढून टाकलाय आणि आता आपण याच्या साल काढून घेणार आहोत. व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर सुरीच्या साहाय्याने याचे उभे उभे आणि पातळ असे काप करायचे आहेत. पातळ काप करा तरच ते उन्हामध्ये सुकल्या जातात आणि फार जाड नको. याच्या आतमधली कोय पक्की झाली आहे, त्यामुळे हे सगळं करताना व्यवस्थित आणि सावकाश करा, नाहीतर मग सुरीखाली बोट यायची शक्यता आहे. सगळ्या कैरीचे याच पद्धतीनं पातळ पातळ काप करून घ्यायचे आणि अगदी सुटे सुटे करून घ्या. सगळ्या कैऱ्यांचे काप अगदी व्यवस्थित करून घेतलेत, ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. असे पदार्थ बनवताना स्वच्छता आणि व्यवस्थितपणा खूप गरजेचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण हे काप काढून घेतले त्याच्यामध्ये आपण तिखट टाकणार आहोत. तिखट थोडंसं जास्तच टाका, कारण सुकल्यानंतर त्याचा तिखटपणा कमी होतो. येथे मी रंगाचं तिखट घेतलंय, दोन मोठे चमचे तिखट टाकले. त्यानंतर आवडीनुसार किंवा चवीनुसार मीठ टाकायचे. प्रत्येकी एक छोटा चमचा धने आणि जिरे पावडर टाका. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा सेंधव मीठ आणि एक चमचा काळं मीठ टाकायचे. एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, पाच ते सहा काळे मिरे बारीक करून टाकायचे आहेत. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या. झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्या, म्हणजे जो मसाला आहे तो कैरीमध्ये व्यवस्थित मुरल्या जातो. वीस मिनिटांनंतर झाकण काढायचे. एका मोठ्या ताटलीमध्ये सुटे सुटे करून सुकायला टाकायचं आहे. कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घ्या. हे जे कैरीचे काप आहेत ते वर्षभर टिकतात. जेव्हा जेव्हा तुम्ही जेवायला बसाल तेव्हा तेव्हा तोंडी लावायला म्हणून घेऊ शकता. अगदी चटपटीत आणि चटकदार तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे. सगळ्या ताटलीमध्ये व्यवस्थित पसरून चांगले सुकवून घ्यायचे आहेत. हे थोडेसे जाडसर असल्यामुळे याला सुकायला दोन दिवस लागतात. सुकल्यानंतर याचा रंग बघू शकता, थोडासा वेगळा दिसतोय. दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचेत आणि परत त्याला उन्हामध्ये ठेवून कुरकुरीत होईपर्यंत सुकवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सुकल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. या पद्धतीनं चटपटीत आणि चटकदार असे कैरीचे काप तयार आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.